नमस्कार मित्रांनो, अमेरिकेतल्या अध्यक्ष नेमणुका आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका याच्यामध्ये काय संबंध आहे असा प्रश्न तुम्हाला पडू शकेल, कारण या व्हिडिओचा विषय तसा आहे. पण थोडक्यात सांगायचं झालं तर एक हिंदू स्नेही सरकार अमेरिकेत येत असताना एक पर्यावरणवादी, पर्यावरणाबद्दल एक दुसऱ्या प्रकारचा दृष्टिकोन असलेलं सरकार अमेरिकेत येत असताना एक सरकारच्या कार्यक्षमतेबाबत एक वेगळा दृष्टिकोन असलेलं सरकार अमेरिकेत येत असताना महाराष्ट्र जे भारतातलं सगळ्यात मोठं औद्योगिक राज्य आहे, लोकसंख्येच्या बाबतीत दुसरं सगळ्यात मोठं राज्य आहे आणि देशाला दिशा दाखवणारं राज्य आहे, अशा राज्यामध्ये एक हिंदू द्वेष्ट सरकार, एक पर्यावरणाच्या नावावर स्थगिती सरकार, स्थगिती देणारं सरकार आणि सामाजिक न्यायाच्या नावावर सरकारच्या कार्यक्षमतेची पूर्णपणे वाट लावणारं सरकार आपण निवडून देणार आहात का, हा विचार आपल्याला करायचा आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण करत आहे. हे खरं आहे की आपल्याला जगभरात कुठेही भारतीय वंशाचे लोक गेले आणि त्यांनी काही केलं तरी आपल्याला त्यांचा प्रचंड अभिमान वाटतो की आपला गाववाला तिकडे गेला, भले त्या माणसांना आपल्या भारतीय वंशाचं सोयरसुतक नसेल, भले त्या माणसांना आपल्या हिंदू धर्माबद्दलचं काडीचंही प्रेम नसेल, त्यांनी ज्या देशात गेलो तिकडचा धर्म, तिकडची संस्कृती आत्मसात केली असली तरी आपल्याला मात्र त्यांचं प्रेम वाटत राहतं. खास करून हे अमेरिकेच्या बाबतीत लागू पडत होतं. तो एक बॉबी जिंदाल म्हणून कोणतरी होता, तो तर अमेरिकेतल्या बाडग्या म्हणजे ख्रिश्चनांपेक्षा जास्त ख्रिश्चन असा बाडगा ख्रिश्चन होता. त्याच्यानंतर कमला हॅरिस असेल, ज्या स्वतःला उघडपणे कृष्णवर्णीय म्हणून घेत होत्या आणि भारतीय ओळख त्यांनी एका प्रकारे मागे ठेवली होती, पण आपल्याला त्यांच्याबद्दल एक आदर, सहानुभूती असते की आपले गाववाले आहेत. पण आता जे ट्रम्प सरकार येत आहे त्याच्यात भारताचा जो एक ठसा दिसतोय, हिंदू संस्कृतीचा, हिंदू धर्माबद्दलचा एक वेगळा दृष्टिकोन त्याच्यातून दिसतोय आणि अमेरिकेच्या रिपब्लिकन पक्षाचा जो तसा एक प्रकारे वंशद्वेषी किंवा व्हाईट सुप्रीमिस्ट असा पक्ष म्हणून ओळखला जातो, सगळ्यात पहिले उल्लेख करावा लागेल तो तुलसी गबार्ड यांचा. तुलसी गबार्ड भारतीय वंशाच्या नाही आहेत, पण त्या अमेरिकेतल्या पहिल्या हिंदू संसद सदस्य आहेत. आश्चर्य वाटलं ना तुम्हाला? तुलसी गबार्ड यांची आई युरोपियन वंशाचे, वडील युरोपीय आणि सामोअन वंशाचे. सामोआ म्हणजे अमेरिका आणि ऑस्ट्रेलियाच्या मध्यभागी अशी छोटी छोटी बेटं आहेत. तिकडनं जे लोक अमेरिकेत खूप शतकांपूर्वी स्थलांतरित झाले त्या सामोआ आणि आता ते अमेरिकेचं बेट आहे, त्या वंशाचे आहेत. आणि तुलसी गबार्ड यांच्या आईनी हवाईत त्यांचं वास्तव्य असताना त्यांची ओळख हिंदू धर्माशी झाली आणि हिंदू धर्म त्यांनी स्वीकारला. आपल्या पाची मुलांची नावं त्यांनी हिंदू पद्धतीने ठेवली. आज योगायोगाने आत्ता तुलसी विवाह चालू आहे आणि त्याच्यात तुलसी गबार्ड यांना डोनाल्ड ट्रम्प यांनी डायरेक्टर ऑफ नॅशनल इंटेलिजन्स हे अतिशय प्रतिष्ठेचं पद दिलेलं आहे. नऊ अकराचे हल्ले झाल्यानंतर अमेरिकेत हे पद तयार करण्यात आलं, कारण तोपर्यंत सी I A जी अमेरिकेची एक्सटर्नल इंटेलिजन्स एजन्सी होती आणि बाकी अमेरिकेच्या अनेक गुप्तहेर संस्था आहेत ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात काही देशांतर्गत काम करतात, काही ड्रग्ज रोखण्यासाठी काम करतात, काही शस्त्रास्त्र रोखण्यासाठी काम, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात त्या काम करतात. पण त्यांच्यावर एक पद असावं आणि त्याचं काम हे अमेरिकेच्या अध्यक्षांसोबत, अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेसोबत त्यांना सल्लागार म्हणून काम करावं अशी गरज निर्माण झाली. आणि त्यामुळे हे पद अतिशय महत्त्वाचं आहे, कारण अमेरिकेच्या सगळ्या इंटेलिजन्स एजन्सीचं सुसूत्रीकरण, त्याच्यामध्ये संवाद साधणं आणि त्याचं अध्यक्षांना फीडबॅक देणं हे काम आहे. आणि या कामी डोनाल्ड ट्रम्प यांनी तुलसी गबार्ड यांची निवड केली. त्यांचं वय अवघं त्रेचाळीस वर्ष आहे, त्रेचाळीस चव्वेचाळीस वर्ष आहे. या तुलसी गबार्ड आपल्याकडे युवा नेते युवा नेते म्हणून फार केकाटत असतात, पण या तुलसी गबार्ड वयाच्या एकविसाव्या वर्षी एका प्रकारे आमदार झाल्या. आमदार म्हणजे जे हवाईचं क विधिमंडळ आहे त्याच्या त्या सदस्य झाल्या, हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह, त्यांचं स्टेट हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह. आणि त्या पदावर राहून दुसऱ्यांदा निवडून येण्याची संधी असताना त्या दोन हजार तीन साली अमेरिकेच्या सैन्यात नॅशनल गार्डमध्ये, कारण नऊ अकराचे हल्ले झाले होते आणि देशाला गरज होती आणि म्हणून त्यांनी राजकीय करिअर सोडून त्यांनी सैन्यात प्रवेश केला. आपल्याकडे ते किती राजकीय नेते अशा प्रकारचा विचार करू शकतात. काही रडके राजकीय नेते, आम्हाला एवढी सुरक्षा का तेवढी सुरक्षा, आमची सुरक्षा का हटवली, सुरक्षेत दोन लोक आहेत का चार लोक आहेत, माझ्या मुलालाही सुरक्षा पाहिजे, बायकोलाही सुरक्षा पाहिजे, असे हट्ट करणारे राजकीय नेते. तुलसी गबार्ड राजकारणातलं करिअर सोडून, म्हणजे आपली आमदारकीची दुसरी टर्म सोडून त्यांनी नंतर इराकमध्ये, कुवेतमध्ये कुवेतमध्ये त्यांनी अमेरिकेच्या सैन्याबरोबर काम करणारी पहिली महिला ठरली, कारण तोपर्यंत कुवेत महिला सैनिकांना तिथे काम करू देत नव्हता, कारण शरिया कायदा तिकडे आहे आणि त्यामुळे महिलांनी जीवाला धोका असलेलं काम करू नये. पण या तुलसी गबार्ड मार्शल आर्टिस्ट आहेत, त्या वेगवेगळ्या प्रकारचे कराटे, कुंफू आणि त्या त्यांच्या ब्राझिलियन मार्शल आर्ट्स वगैरे याच्यातल्या त्या एक्सपर्ट आहेत. त्यांनी अनेक देशात आणि सतरा वर्ष तब्बल, म्हणजे पुढे राजकारणात त्यांनी पुन्हा प्रवेश केला, पण सैन्यातली आपली ड्युटी ॲज अ रिझर्व्ह ती चालू ठेवली. आता त्या ल्युटनंट कर्नल या कॉलोनेल ल्युटनंट कॉलोनेल या पदावर आहेत. सतरा वर्षाची सेवा त्यांची झालेली आहे. तुलसी गबार्ड दोन हजार बारा साली अमेरिकेच्या संसदेत प्रतिनिधीगृहात निवडून येणाऱ्या पहिल्या महिला, हिंदू महिला आणि हिंदू सदस्य ठरल्या. आणि आपल्याकडचे तथाकथित भंपक पुरोगामी, त्यांना भगवद्गीतेवर शपथ घे हात ठेवून शपथ घ्यायची लाज वाटते, त्यांना हिंदू धर्माशी आपल्याली ओळख सांगायची लाज वाटते. पण तुलसी गबार्ड यांनी स्वतःच्या वैयक्तिक भगवद्गीतेवरच्या कॉपीवर त्यांनी हात ठेवून आपल्याकडच्या किती हिंदुत्ववादी पक्षाच्या नेत्यांनी भगवद्गीता वाचली असेल याच्याबद्दलही मला शंका आहे. ज्यांनी स्वतःच्या पक्षाचंही साहित्य वाचलेलं नाहीये, भगवद्गीता वगैरे तर खूप लांबची गोष्ट राहिली. पण त्या तुलसी गबार्ड दोन हजार बारापासनं सलग चार वेळा अमेरिकेच्या संसदेत प्रतिनिधीगृहात दोन वर्षाची टर्म असते, बारा, चौदा, सोळा, अठरा, चार वेळा त्या निवडून आल्या. दोन हजार वीस साली त्यांनी अध्यक्षपदासाठी डेमोक्रेटिक पक्षातल्या अंतर्गत शर्यतीत भाग घेतला. अर्थात त्याच्यात त्यांना यश आलं नाही. आणि त्याच्यानंतर त्यांचे डेमोक्रेटिक पक्षाच्याच नेतृत्वाशी म्हणजे जो बायडन आणि कमला हॅरिस सरकारशी खटके उडायला लागले. ज्या प्रकारे त्यांनी डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध सूडबुद्धीने कारवाई करायला सुरुवात केली, त्यावर त्यांनी आपल्याच पक्षावर, आपल्याच सरकारवर टीका करायला सुरुवात केली. दोन हजार बावीस साली त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि त्यानंतर त्या रिपब्लिकन पक्षाकडे वळल्या. पण सांगायचा मुद्दा हा की त्यांना आपण हिंदू असल्याची अजिबात लाज नाही आहे, उलट अभिमान आहे. आणि त्या अमेरिकेच्या इंटेलिजन्सच्या हेड म्हणून त्यांना नियुक्ती केलेली आहे. दुसरं नाव अर्थातच विवेक रामास्वामीचं घ्यावं लागेल. त्यांचंही वय एकोणचाळीस वर्ष आहे, फक्त एकोणचाळीस वर्ष. आणि त्यांना डोनाल्ड ट्रम्प यांनी डॉग किंवा डोज ज्याला म्हणतात, म्हणजे कुत्र्याचं त्याच्यावर चिन्ह आहे म्हणून डॉग म्हटलं, पण हा हा जो एक विभाग आहे नवीन तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये इलॉन मस्क आणि विवेक रामास्वामी यांची निवड केलेली आहे. विवेक रामास्वामी पण अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीत रिपब्लिकन पक्षाच्या अंतर्गत फेरीमध्ये उतरले होते आणि तेही आपण हिंदू असल्याचा अभिमान बाळगणारे राजकीय नेते आहेत. आणि कुठलाही अनुभव नसताना, कारण ते एकोणचाळीस वर्षाचे आहेत आणि बायोलॉजी मेडिसिन क्षेत्रातलं म्हणजे एक औषध निर्मिती क्षेत्रातलं बायोटेक्नॉलॉजी सेक्टरमधलं त्यांचं काम आहे. आणि त्यात यशस्वी झाल्यानंतर चिकार पैसा कमावल्यावर आपल्या देशात काहीतरी बदल बदलायचं म्हणून ते राजकारणात आले आणि रिपब्लिकन पक्षातल्या अनेक मातब्बरांना धूळ चारत त्यांनी डोनाल्ड ट्रम्पच्या बरोबरीने या शर्यतीत प्रवेश केला. डोनाल्ड ट्रम्प याच्यानंतर लोकप्रिय कोण असेल तर विवेक रामास्वामी, अर्थात डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी त्यांनी आपलं निवडणुकीतून माघार घेतली, कारण विवेक रामास्वामी डोनाल्ड ट्रम्पचे भक्त असल्यामुळे.
पण त्याची भरपाई डोनाल्ड ट्रम्पनी त्यांना अशा पदावर करून दिले की जिथे अमेरिकेच्या सरकारच्या वेगवेगळ्या विभागांचं बजेट सहा साडेसहा लाख कोटी डॉलर असतं. म्हणजे भारताच्या अर्थव्यवस्थेच्या दुप्पट एवढा अमेरिकेच्या सरकारचा खर्च असतो आणि त्यातले दोन लाख कोटी डॉलर वाचू शकतात एवढं वायफळ खर्च सरकारी गोष्टींवर होतो. अनेक सरकारी कर्मचारी आहेत की जे कामच करत नाहीत, नुसता फुकटचा पगार घेतात. ही अमेरिकेतही गोष्ट गोष्ट घडते आणि त्यामुळे इलॉन मस्क आणि विवेक रामास्वामीला सांगण्यात आलेलं आहे की सरकारला कात्री लाव. जेवढं जे मोदींचं ब्रीदवाक्य होता, मोदी पण आता त्यांनी मोदींनी पण ते सोडून दिलं, minimum government maximum government governance. कारण भारतात सरकारी नोकऱ्या पाहिजेत आणि त्या नाही दिल्या तर आम्ही चांगलं काम करणारं सरकारही पाडून टाकू, ही वृत्ती खूप असल्यामुळे अमेरिकेत आता काय होतं माहिती नाही, अमेरिकेत कदाचित तशीच वृत्ती पुन्हा एकदा फणा काढेल. पण या दोघांना टास्क दिलाय की सरकारमधलं वेस्टफुल एक्सपेंडिचर येते सटासट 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 बंद करून टाका. आणि त्याच्यामध्ये खास करून नवीन उद्योग, खास करून पर्यावरणाच्या क्षेत्रात, म्हणजे आपल्याकडे जसे पर्यावरण मंत्री केंद्रात आणि अनेक ठिकाणी राज्यातही त्यांचं काम पर्यावरणाच्या नावाने सक्त वसुली करायची. जयंती टॅक्स म्हणून तेव्हा ओळखला जात होता की प्रत्येक गोष्टीला स्थगिती द्यायची पर्यावरणाच्या नावाने आणि त्याच्यावर लोकांकडनं, कंपन्यांकडनं, उद्योगांकडनं खोडा घालण्याचे पैसे कमवायचे, अशा प्रकारची एक तरा काँग्रेसच्या सरकारमध्ये भारतात चालू होती पर्यावरणाच्या नावावर. तीच गोष्ट अमेरिकेत डेमोक्रेटिक पक्षाच्या काळात होती. आता याला कात्री लावली जाईल, रिफायनरीज वगैरे यांना सटासट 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 परवानग्या देतील. आणि म्हणून म्हणलं की अमेरिकेत असं सरकार असताना इकडे स्थगिती मंत्री आणायचे का, स्थगिती सरकार आणायचं का, हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे, तुमचा आमचा प्रश्न आहे. कारण नाहीतर असं व्हायला नको की लक्ष्मी दारात येऊन तुम्हाला टिळक लावायला, कुंकू लावायला आली आणि तुम्ही मात्र तोंड धुवत बसलात आणि मग म्हणलात पुन्हा मग रडायला सुरुवात करायचीच, मग आमच्या महाराष्ट्रात काय आलं नाही, सगळं गुजरातमध्ये गेलं, सगळं गुजरातमध्ये गेलं. कारण वृत्ती जर अशी असेल तर काय होणार. बरं, हे झालं आता म्हणजे विवेक रामास्वामीचं झालं, त्यांचं झालं. आता बाकीचे जे लोक आहेत त्याच्याबद्दलही सांगणं आवश्यक आहे. याच्यामध्ये मार्को रुबिओ आहे की ज्याला अमेरिकेने अजून घोषित केलेलं आहे, अजून अधिकृत त्याचं हे नाही झालं आहे, पण फ्लोरिडा राज्याचे सिनेटर आहेत आणि त्यांना सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणजे एका प्रकारे परराष्ट्र मंत्री म्हणून त्यांना नेमलेलं आहे. आणि मार्को रुबिओ पण प्रचंड pro Israel, pro Japan, pro India आहेत. त्यांचं म्हणणं आहे की भारत आणि अमेरिका संबंध आता भारताला अमेरिकेने इस्रायल आणि जपानच्या कॅटेगरीत बसून तेवढे सुदृढ संबंध प्रस्थापित केले पाहिजेत. हे लोक मार्को रुबिओ हमासच्या विरोधात आहे, चीनच्या विरोधात आहे, इराणच्या विरोधात आहे आणि म्हणून तिथे असे लोक येत असताना इथे गाझा सम्राटांना पुन्हा आणायचं आहे का? इथे चीनवर चीनसोबत करार करणाऱ्या काँग्रेसला पुन्हा सत्तेवर आणायचं आहे का? हा विचार महाराष्ट्राच्या जनतेने केला पाहिजे. कारण यातनं ज्या संधी निर्माण होणार आहे, कारण खरंच सांगतो, अमेरिकेत किती बदल केले तरी अमेरिकेला आलेली मरगळ ही अनेक दशकांची आहे आणि अमेरिकेतले अनेक लोकांची कष्ट करायची तयारी गेलेली आहे आणि त्यामुळे जरी त्यांनी प्रयत्न केले तरी त्यांना एकट्याच्यानी हे झेपणार नाही आहे. त्यांना भारतासारख्या देशाची मदत लागणार आहे आणि जेव्हा ती मदत लागेल आणि जेव्हा जसंही म्हणलं की मार्को रुबियोचं म्हणणं आहे की भारताला जपान किंवा इस्रायलच्या लेवलला आणलं पाहिजे. भारताची एक्झॅक्टली हीच अपेक्षा गेली दहा वर्ष मोदी सरकार असताना की आम्ही चीन विरुद्ध सैन्य सीमेवर उभे करून तयार आहोत, तुमचं युद्ध आम्ही लढायच्या परिस्थितीत आहोत आणि असं असताना तुम्ही काय करताय तर इथे काड्या घालता येऊन आणि इथल्या राजकीय पक्षांना हाताशी धरून मानवाधिकार, पर्यावरण, त्या अमेरिकेत जाऊन त्या पन्नू बिन्नूच्या तिथे हत्येचे प्रयत्न, ह्या अशा गोष्टी तुम्ही तुम्ही मित्र देश आहात का तुम्ही शत्रू देश आहात? ही भारताची साधी अपेक्षा आहे. पण ती गेली चार वर्ष आपल्याला हुलकावणी देत होती. ट्रम्प यांच्या काळातही शेवटच्या दोन वर्षात आपल्याला मोठा सपोर्ट मिळाला काश्मीरबाबत. कलम तीनशे सत्तर रद्द केल्यावर ट्रम्पने त्याच्याकडे फार दुर्लक्ष म्हणजे त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आता अशा प्रकारचं सरकार असताना हे सगळे N G O type, झोलावाला type, Nirbhay गँग, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणवादी कार्यकर्ते, हे त्यांचं सगळा घोळका असलेलं सरकार इथे आणून आपल्याला काय साध्य होणार आहे हा विचार करायचा आहे. बाकीचे बरेच अपॉइंटमेंट्स आहेत, त्याच्यावर सगळ्या वेगळा एक स्वतंत्र विषय करता येईल. पीटर हकाबी असेल, ज्याला इस्रायलचा राजदूत म्हणून नेमलेलं आहे, जॉन रॅडक्लिफ आहे ज्याला सी आय ए डायरेक्टर केलेलं आहे, क्रिस्टी नोएम आहे ज्यांना होमलँड सिक्युरिटी म्हणजे खास करून ज्यांना अमेरिकेतनं बेकायदेशीर घुसलेल्या लोकांना बाहेर काढायचं आहे त्याच्यासाठी मोठी फिल्डिंग लावलेली आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी. आणि हे जर अमेरिकेत होत असेल तर आपणही आपल्याकडे घुसलेल्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना बाहेर काढलं पाहिजे. कालच म्हणजे मलाही ही कल्पना नव्हती की काल विदर्भाच्या विषयावर चर्चा करत असताना मलाही हा प्रश्न पडायचा की हे अमरावती आणि अकोला या सगळ्या भागामध्ये हे बांगलादेशी रोहिंग्या आले कुठून? तर कारण कलकत्त्याहून ज्या गाड्या ते मुंबईला येतात, म्हणजे मी लहानपणी एकदाच गीतांजली एक्सप्रेसने आलो होतो आणि तेव्हा मग कलकत्त्यावरून महाराष्ट्रात शिरली गाडी की नागपूर, मग बडनेरा, अकोला, भुसावळ, ना, ना कल्याण हे असे चार पाच स्टॉप होते तेव्हा. ही जी सगळे स्टॉप आहेत ही सगळी बांगलादेशी आणि रोहिंग्यांची केंद्र झाली आहेत. मुंबईमध्ये मीरा भाईंदरला सगळ्याच वस्ती वाढलेली आहे. ही अशी परिस्थिती असताना अमेरिका जेव्हा आग लावत असेल तेव्हा आपणही त्यात काळी ओढली तर काही बिघडणार नाही. आणि त्यामुळे नेमणुका जरी अमेरिकेतल्या असल्या तरी त्या महाराष्ट्रासाठी दिशादर्शक आहेत. अमेरिकेने कूस बदललेली आहे. महाराष्ट्र यावेळेला नटद्रष्टासारखा दळभद्री विचार करून दळभद्री मनोवृत्तीच्या लोकांना सरकारमध्ये आणणार का? या संधीचा फायदा घेऊ करून शकेल आणि या संधीचा फायदा घेऊन देशाला आर्थिक प्रगतीच्या, राजकीय स्थैर्याच्या आणि आपली अस्मिता, संस्कृती, हिंदू विचारसरणी जपणाऱ्या सरकारच्या माध्यमातनं ह्या सगळ्या गोष्टी करू शकेल, ते आता मतदार म्हणून तुम्हाला ठरवायचं आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.